नमस्कार, स्वागत आहे तुमचं आपल्या मराठी चॅनलवर. ज्या गोष्टीची प्रतीक्षा होती, खूप दिवसाची होती की कधी येणार, कधी घोषणा होणार, ती गोष्ट झालेली आहे. मराठी Big Boss सीझन 6चा होस्ट कोण असणार यावर भरपूर चर्चा रंगली होती. वेगवेगळी नावं समोर येत होती, परंतु घोषणा अजूनही झालेली नव्हती. नक्कीच वेगवेगळ्या गोष्टी घडताना दिसतात. एकतर स्पर्धक कोण असणार, पहिली गोष्ट तर कधी येणार आणि कोण कोण असणार यावर भरपूर चर्चा रंगली. आता त्या प्रकारात एक जो पडदा होता तो ओपन करण्यात आलेला आहे, त्यावर नक्कीच चर्चा करूया. परंतु त्याआधी चॅनल सबस्क्राईब केले नसेल तर एकदा नक्की करा. चला पुढे बोलूया. तर मागचं season Marathi Bigg Boss season 5 हे कडक गाजलं. म्हणजे एवढं गाजलं की हिंदीचं Big Boss कुठे होतं ते सुद्धा कळालं नाही. TRP तर बूस्ट होतीच. पहिल्यांदा आपल्याला भाऊचा धक्का बघण्यास मिळाला. अर्थातच रितेश भाऊ होस्ट करताना आपल्याला दिसले. वेगवेगळ्या गोष्टी घडल्या. खरं पाहिलं तर वेगवेगळे कलाकार होते, काही सुपरस्टार होते, काही रील स्टार होते, काही मालिकेतील स्टार होते. एक वेगळं समीकरण आपण मागच्या सीझनमध्ये पाहिलं आणि एक अपेक्षा होती की पुढचं सीझन कधी येणार, खूप गोष्टी घडणार. मागच्या सीझनमध्ये जर आपण बघितलं तर एवढं बूस्ट झालं होतं की हिंदी बिग बॉसची TRP घसरली होती आणि त्यामुळे काय केलं तर हिंदीला काही नाही केलं तर मराठीचे बिग बॉसचे जे सीझन होतं, जे दिवस होते ते कमी करण्यात आले. म्हणजे 100 दिवसाचा शो 70 दिवसाचा करण्यात आला. आता हिंदीला नक्कीच खूप जास्त पैसा आहे, तो भाग वेगळा, ती गोष्ट करूया, परंतु असं नव्हतं करायला पाहिजे. आता यावेळेस काय केलं तर यावेळेस थोडासा पॅटर्न चेंज करण्यात आला, त्यामुळेच वेळ लागला. खरं पाहिलं तर मराठी Big Boss हे हिंदी Big Boss संपल्यानंतरच येणार हे जवळपास निश्चित होत होतं. आता हिंदी Big Boss सीझन 19 सध्या चालू आहे, 5-7 दिवसात समाप्त होणार आहे. महाराष्ट्राचा प्रणित मोरे आपल्याला तिथं दिसतो आहे, कडक खेळताना दिसतोय, कडक एकदम व्यवस्थित खेळताना दिसतोय, तर त्याला नक्कीच सपोर्ट करणं गरजेचं आहे. प्रणित मोरे आपल्याला नक्कीच विनर म्हणून पाहायचं आहे. तर वळूया आपल्या मूळ मुद्द्याकडे की कोण होस्ट असणार. तर मागच्या आठवड्यात हिंदीच्या बिग बॉसवर आपल्याला आपला भाऊ दिसला. म्हणजे जी चर्चा रंगली होती पहिली ती त्याच्यावर चर्चा करूया की कोण कोण होस्ट करणार यावर चर्चा रंगली होती. तर पहिलं जे नाव होतं ते होतं महेश सर, महेश मांजरेकर सर यांचं नाव भरपूर गाजलं होतं. त्यांनी मागचे सीझनसुद्धा होस्ट केलेले आहे, त्यामुळे त्यांचं नाव परत आलं होतं की आपल्याला पुढच्या सीझनमध्ये महेश सर दिसू शकतात, अत्यंत कडक होस्टिंग करतात नक्कीच, परंतु त्यांचं नाव सध्या समोर येताना दिसत होतं. दुसरं नाव जर बघायचं झालं तर प्रवीण तरडे, मुळशी पॅटर्न खूप गाजला चित्रपट, खूप चांगले होस्ट बनू शकतात, 100% कडक बोलतात ते, तर त्यांचं नाव सुद्धा खूप गाजलं की ते पुढच्या सीझनमध्ये आपल्याला होस्ट करताना दिसणार. प्रवीण सरांचं नाव सुद्धा गाजलं. त्यानंतर तिसरं नाव जे समोर आलं त्यावर सुद्धा चर्चा करूया. सचिन सर, सचिन खेडेकर सर, त्यांनी मला असं वाटतं मराठी KBC सुद्धा होस्ट केलेलं आहे, त्यामुळे त्यांचं सुद्धा नाव गाजलं. परंतु एवढं नव्हतं, कारण Big Boss हा पॅटर्न्स वेगळा आहे, तुम्हाला खूप रागात सुद्धा बोलावं लागतं, खूप गोष्टी सुद्धा करावं लागतात, तर त्यांचं नाव एवढं नव्हतं गाजलं, परंतु चर्चा तर होती आणि चर्चा होती तर इथं सांगणं गरजेचं आहे. तर सचिन सरांचं नाव सुद्धा होतं. म्हणजे जर आपण बघितलं तर महेश सर होते, प्रवीण सर होते, सचिन सर होते, यांचं नाव समोर येत होतं.
परंतु यावर शिक्कामोर्तब झाला, तो कसा झाला त्यावर चर्चा करूया. मागच्या आठवड्यात हिंदीच्या Big Boss सीझन 19च्या मागच्या आठवड्यात आपल्याला तिथे रितेश भाऊ दिसला आणि तेव्हाच तिथे घोषणा करण्यात आली, ते पण सलमान भाऊने घोषणा केली आणि तेव्हाच शिक्कामोर्तब झाला. सलमान भाऊने सांगितलं की पुढचं सीझनच मराठी Big Boss सीझन 6 लवकरच आपल्या भेटीस येत आहे आणि त्याचा होस्ट भाऊचा धक्का अर्थातच Ritesh Deshmukh आपल्याला पुढचा सीझन होस्ट करताना दिसणार. पाचवं सीझन सुद्धा रितेश भाऊनच होस्ट केलं, सहावं सीझन सुद्धा भाऊच होस्ट करणार आहे, शिक्कामोर्तब झाला. तर एक गोष्ट तर जवळपास फिक्स झाली की कोण होस्ट करणार, भाऊ आपले होस्ट करणार आहे. आता जी चर्चा रंगते की कधी येणार त्यावर सुद्धा आणि कोण कोण असणार त्यावर सुद्धा थोडीशी चर्चा करूया. तर कधी येणार, तर मागच्या वेळेस भरपूर गोष्टी घडल्यामुळे आता हिंदी Big Boss पूर्ण झाल्यानंतर त्याची घोषणा होणार 100%. असं सुद्धा होऊ शकतं की हिंदी बिग बॉसच्या फायनल एपिसोडला त्याची घोषणा होऊ शकते, त्याची तारीख कळू शकते आपल्याला पुढच्या सीझनची मराठीच्या, किंवा लवकरच म्हणजेच सरळ सांगायचं झालं तर डिसेंबरच्या शेवटी शेवटी, डिसेंबरच्या शेवटी शेवटी किंवा जानेवारीच्या पहिल्या 2 आठवड्यात मराठी Big Boss सीझन 6 सुरू होऊ शकतं. हे जवळपास निश्चित दिसतंय हिंदी संपूर्ण समाप्त झाल्यानंतरच. आता अजून एक महत्त्वाचा विषय म्हणजे कोण कोण स्पर्धक असणार. विविध स्पर्धकांची नावं रील व्हायरल होताना दिसताय, त्यावर थोडीशी चर्चा तर बनलीच पाहिजे. तर आपण जर बघितलं तर काही नावं समोर येत आहेत, त्यावर चर्चा करूया. पहिलं नाव म्हणजे गौतमी पाटील. सध्या खूप चर्चेमध्ये खूप गाजतंय जे नाव म्हणजे गौतमी पाटील आहे. गौतमी पाटीलच आपल्याला पुढच्या सीझनमध्ये दिसू शकते ही चर्चा रंगताना दिसतीये. गौतमी पाटीलला मागच्या सीझनमध्ये सुद्धा विचारण्यात आलेलं होतं, परंतु वेळेच्या अभावी काही डेट्स नव्हत्या त्यामुळे ती येऊ शकली नाही, अशी सुद्धा चर्चा रंगली. आणि या सीझनमध्ये Big Boss मराठी सीझन 6 मध्ये गौतमी पाटील दिसणार ही चर्चा रंगती. गौतमी आले तर नक्कीच खूप मोठं नाव आहे खरं पाहिलं तर, आणि नक्कीच TRP boost होणार म्हणजे होणार, 100% बूस्ट होणार, TRPने फायदा होणारच बिग बॉसला जर गौतमी आली तर. एक गौतमी पाटील आली तर समीकरण पण वेगवेगळे असतात, भांडणं राहतात सीझनमध्ये, काही गोष्टी असतात, तर भरपूर गोष्टी चर्चा रंगताना दिसते. पुढचं नाव बघूया. पुढचं नाव आहे संजू. संजू आपला एवढा मोठा गायक, शेकी शेकी, गुलाबी साडी, बुलेटवाले असे हजारो गाणे म्हणून, आता किती गाणे म्हणू त्याचे की ते भारतात, संपूर्ण भारतात नाही तर संपूर्ण जगात त्याचे रील बनताना दिसत आहे. तर संजूचं नावसुद्धा चर्चेत आहे सध्या की तो सुद्धा आपल्याला पुढच्या सीझनमध्ये दिसू शकतो. तर संजूचं नावसुद्धा समोर येतंय. पुढचं जर नाव घ्यायचं झालं तर मानसी नाईक. मानसी नाईकचं सुद्धा नाव येतंय. विविध चित्रपटात, विविध वेबसिरीजमध्ये आपण मानसीला बघितलेलं आहे. तिचा डान्स, तिचे गाणेसुद्धा भरपूर प्रसिद्ध आहे. त्यामुळे मानसीचं नावसुद्धा समोर येताना दिसतंय की पुढच्या सीझनमध्ये मानसी नाईकसुद्धा दिसू शकते. तर यासोबतच काही रील स्टारची नावंसुद्धा समोर येत आहे, त्यावर सुद्धा बोलूया. पहिलं नाव म्हणजे डॅनी पंडित. खूप मोठा रील स्टार आहे, मिलियन्समध्ये व्ह्यूज जातात, त्याचे काही रील जर बघायचं झालं तर झटपट पटापट रांगोळीचं रील पाहिलं असेल, ते खूप व्हायरल गेलं त्याचं. असे भरपूर आहेत, जसं की जापनीजचं ते परातीत का कशात तरी ते एक तुम्ही रील पाहिलं असेल, ते एक खूप व्हायरल होतं आहे. तर डॅनीचं नावसुद्धा समोर येताना दिसतंय की डॅनी पंडितसुद्धा आपल्याला पुढच्या पुढच्या बिग बॉसच्या सीझनमध्ये दिसू शकतो. तर अशी विविध नावं समोर येताना दिसत आहे. अजून एक सांगायचं झालं तर अथर्व सुदामे खूप मोठा रील स्टार आहे. ओल्ड सॉन्ग मराठीचे लावतो तो त्याच्या रीलमध्ये, ते खूप कडक असतात, तर त्याचंसुद्धा नाव समोर येत आहे. तर असे विविध गोष्टी आहेत. एक समीकरण बनणार. मागचं जसं समीकरण होतं, काही रील स्टार होते, काही सुपरस्टार होते, काही मालिकेतील स्टार होते, असं काही समीकरण होतं. हे समीकरण आपल्याला या सीझनमध्ये, पुढच्या सीझनमध्ये सुद्धा दिसू शकतं. थीम जर बघायची झाली तर थीम आहे एक प्रकारे जे रिलीज झाली ती आहे स्वर्गातून नरकापर्यंत, या टाईपचं काहीतरी थीम होती ती. तर ती याच्यावरून कडक जाणार हे सुद्धा दिसतंय. तर या प्रकारचं समीकरण दिसणार आहे. लवकरच Big Boss आपल्या भेटीस येणार आहे. आणि शेवटचं जे आहे की रितेश भाऊच आपल्याला पुढचं सीझन होस्ट करताना दिसेल. तुम्हाला हा निर्णय योग्य वाटतो का? तसंच कोण कोण येणार ते सुद्धा कमेंट करून सांगा नक्की. बाकी व्हिडिओ आणि माहिती आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.